महाराष्ट्र राज्याचे कार्यक्षम मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना भाजप राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं हे महायुती सरकार राज्यामध्ये सक्षमपणे काम करत आहे आणि निश्चितपणे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची देखील त्यांना सक्षमपणे साथ मिळतीये. आणि नुकतीच आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी राज्यातील तमाम माता भगिनींसाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना प्रत्यक्षामध्ये आणली आणि आणल्यानंतर तुम्ही बघताय की योजनेचे पैसे देखील माता भगिनींच्या खात्यामध्ये वर्ग झालेले आहेत. संपूर्ण राज्यामध्ये माता भगिनींच्या डोळ्यातले जे काही आनंदाश्रू आहेत ते आपण बघतोय. मुख्यमंत्री साहेबांनी त्यांच्यामध्ये एक जे हे नातं तयार झालेलं आहे, निश्चितपणे या नात्यातून उद्या एक विजयाची नवी नांदी सुरू होणार आहे. आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जनसन्मान यात्रा देखील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आयोजित करण्यात येत आहे. आमच्या आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये देखील ह्या यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमधील काही प्रमुख पदाधिकाऱ्यांनी देखील ही यात्रा संपन्न झाल्यानंतर एक महायुतीच्या बैठकीसाठी तुम्ही उपस्थित राहा या संदर्भामध्ये देखील आम्हाला त्या ठिकाणी पत्र देखील देण्यात आलं होतं. परंतु अत्यंत खेदाने मला म्हणावं वाटतंय की मुख्यमंत्री साहेब राज्यामध्ये सक्षमपणे काम करतायत आणि माता भगिनी आणि मुख्यमंत्री साहेब यांचं जे एक नातं तयार झालेलं आहे, एक विश्वासाचं नातं तयार झालेलं आहे. आणि मग तुम्ही ज्या वेळेला आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामध्ये या योजनेची फ्लेक्सबाजी करता, या फ्लेक्सबाजी करत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे, या योजनेचं तुम्ही त्या ठिकाणी जाहिरात करणं अपेक्षित असताना मुख्यमंत्री हा शब्दच तुम्ही फ्लेक्सवरून गायब केलेला आहे. मुख्यमंत्री साहेबांचा फोटो देखील तुमच्या फ्लेक्सवर दिसत नाही. अशा वेळेला तुम्ही आयोजित केलेल्या बैठकीमध्ये शिवसेनेचा पदाधिकारी म्हणून उपस्थित राहणं आम्हाला योग्य वाटत नाही. त्यामुळे आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी बैठकीअंती निर्णय ठेवलेला आहे की वरिष्ठांकडून त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे आम्हाला आदेश नाही. आमच्या काही या ज्या संदर्भातल्या ज्या काही सगळ्या गोष्टी आहेत आम्ही वरिष्ठांच्या कानावर देखील घातलेल्या आहेत आणि उद्या आम्ही या बैठकीला त्या ठिकाणी बहिष्कार घालत आहोत. जोपर्यंत या संपूर्ण फ्लेक्सवर आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचे फोटो आणि या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचं व्यवस्थित नाव तुम्ही फ्लेक्सवर छापत नाही तोपर्यंत कोणताही शिवसेनेचा पदाधिकारी तुमच्या बैठकीमध्ये सहभागी होणार नाही.
याच्यामध्ये मी एक नम्रपूर्वक सर्व महायुतीतील पदाधिकाऱ्यांना सांगू इच्छितो की उद्याच्या काळामध्ये आपण सर्वजण निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. त्यामुळं घटक पक्षांना देखील तुम्ही विश्वासानं सामावून घेणं आवश्यक आहे. अद्याप देखील जागा वाटप देखील निश्चित झालेलं नाही. त्यामुळे युतीतील सर्व पक्षामध्ये समन्वय असणं फार गरजेचं आहे. आम्ही देखील शिवसैनिक म्हणून पुढच्या काळामध्ये निश्चितपणे काळजी घेण्याचा प्रयत्न करू. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आंबेगाव तालुक्यामध्ये त्या ठिकाणी सत्तेमध्ये आहे, मात्र शिवसैनिक त्यांना फक्त मतदानासाठीच हवेत का, अशा प्रकारचा प्रश्न सामान्य शिवसैनिकांमध्ये आहे. त्यामुळं उद्याच्या कार्यक्रमामध्ये शिवसैनिक म्हणून आम्ही कोणतेही पदाधिकारी उपस्थित राहू शकणार नाही, असंच या न्यूजच्या माध्यमामधून, आपल्या माध्यमामधून मी या ठिकाणी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.